नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रुद्राभिषेक, लघुरुद्र याविषयी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत, कारण हा व्हिडिओ तुम्हाला कुठेच उपलब्ध नसेल असा संपूर्णपणे या ठिकाणी आपण माहिती बघणार आहोत. तर श्रावण महिना येतो आहे आणि प्रत्येक व्यक्ती वर्षभरामध्ये कधी ना कधी अभिषेक करत असतो, बरोबर आहे. आणि आता श्रावण महिन्यामध्ये तर अधिकच महत्त्व आहे. तर भगवान शंकराला रुद्राभिषेक केल्याने त्याचा फायदा काय आहे किंवा रुद्राभिषेक का करावा, त्याचं महत्त्व काय, तो केल्याने काय फरक पडतो किंवा काय होते, हे जे काय आपल्या मनामध्ये प्रश्न असतात त्याचे तुम्हाला उत्तर मिळावे आणि ही माहिती सर्वांना मिळावी याकरताच आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. काय ना, रुद्र हे जे काही नाव आहे भगवान शंकराचंच एक नाव आहे. रुद्र या शब्दाचा अर्थ असा होतो की गर्जना करणारा, भयंकर किंवा आडी अडचणी किंवा सर्व ज्या काही समस्या आहेत त्या मुळापासून नष्ट करणारा, याला रुद्र या शब्द. भगवान शंकराला जर आपण अभिषेक केला तर भगवान शंकर आपल्या भोळ्या भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. त्याचबरोबर भगवान शंकराला कशा कशाने अभिषेक केला पाहिजे, जसं पंचामृत आहे, स्पेशल दूध असेल, दही असेल, मध असेल, तूप असेल, साखर असेल, असं वेगवेगळ्या पद्धतीने जर आपण अभिषेक केला तर त्याचं वेगळं महत्त्व आहे. जर आपण भगवान शंकराला जर जलाने जर रुद्राभिषेक केलास काय तर वृद्धी होते, सगळ्या गोष्टीमध्ये वाढ होते, मग लक्ष्मी असेल सर्व गोष्टीमध्ये वाढ होते. तुम्ही जर जे काही कुश आहे, पवित्र आहे, आपण जे श्राद्ध कार्यासाठी आपण पवित्र वापरतो, दर्भ वापरतो, त्या जलाने जर आपण अभिषेक केला तर आपले जेवढे काही दुःख आहेत ते नष्ट होतात. त्याचबरोबर आपण जर मदयुक्त जलाने जर अभिषेक केला तर धनसंचय वाढतो. तीर्थ जलाने अभिषेक केला तर मोक्षाची प्राप्त होते. गाईच्या दुधाने अभि अभिषेक केल्यास पुत्ररत्न प्राप्त होतो. त्याचबरोबर अनेक रोग नष्ट होतात आणि असे विविध प्रकारचे महत्त्व आहेत. आणि या अभिषेकाने काय होतं, जर ज्यांच्या पत्रिकेमध्ये ज्यांना कोणाला शनीची साडेसाती असेल, अडीच वर्षाची पणोती असेल, ढैया असेल, हा दोष कमी होतो. त्याचबरोबर कुणाच्या पत्रिकेमध्ये जर राहू खराब असेल, राहूची महादशा असेल, राहू जर खराब अवस्थेमध्ये असेल, जसं बाराव्या स्थानामध्ये असेल, आठव्या असेल, सहाव्या असेल, कर्जबाजारी माणूस असेल, राहू जर या स्थानामध्ये असेल तर रोग, आजार, माणूस सतत नेहमी दुःखी असणार आणि त्याच्यावरती कर्जबाजारी होण्याची शक्यता असते किंवा कर्जबाजारी असतोच. त्याचबरोबर जर केतू जर खतर खराब असेल, केतूची महादशा असेल, केतूचे जर काही अजून काही दोष असतील ते सर्व दोष निवारण होण्याकरता या ठिकाणी अभिषेक केला जातो. जर तुमच्या पत्रिकेमध्ये जर चंद्र खराब असेल, चंद्र जरी खराब असेल तर आपण भगवान शंकराला जर अभिषेक केला, विशेष करून रुद्राभिषेक केला तर तो खूप महत्त्वाचा आहे. या रुद्राभिषेकाने आपला चंद्र जो ग्रह आहे तो संपूर्णपणे चांगला होतो. त्याचबरोबर जर आपले जर सतत आपल्याला इजा होत असेल, लागत असेल किंवा ॲक्सिडेंट म्हणा, आपल्याला सतत जखमा होत आहेत, सतत काही ना काही आरोग्याबाबतीत या ठिकाणी तक्रार आहे. त्याचबरोबर जर घरामध्ये जर वातावरण शांत नसेल, मग बाहेरील बाधा असेल, नजर बाधा असेल, भूत बाधा असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही बाधा आहेत त्या दूर होण्याकरता या ठिकाणी अभिषेक केला जातो. मुलांच्या शाळेमध्ये जर काही अडचणी असतील, मग शिक्षणामध्ये अडचणी असतील तर या सर्व दोषाकरता, या सर्व अडीअडचणी करता या ठिकाणी रुद्राभिषेक केला जातो. जे काही रुद्राभिषेक आहे किंवा लघुरुद्र आहे याच्यामध्ये विशेष प्रकारे जे काही वैदिक मंत्र म्हटले जातात, जे काही महत्त्वाचे आठ अध्याय आहेत, त्याचं महत्त्व काय तर प्रत्येक देवतांचे ते वेगवेगळे अध्याय आहेत. जसं प पहिल्या अध्यायामध्ये रुद्राष्टाध्यायीच्या पहिल्या अध्यायामध्ये शिवसंकल्प सूक्त आहे, याच्यामध्ये जे काही आपले संकल्प असतात ते पूर्ण होतात. त्याचबरोबर या पहिल्या अध्यायामध्ये गणेश बाप्पांची या ठिकाणी प्रसिद्धी आहे किंवा या अध्यायामध्ये गणेश मंत्राने सुरुवात आहे. दुसऱ्या अध्यायामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी या ठिकाणी या मंत्रामध्ये, या अध्यायामध्ये महत्त्व आहे. जो काही तिसरा अध्याय आहे, इंद्रदेवाला, जे काही देवांचे राजे आहेत, इंद्रदेवाला प्रसन्न करण्यासाठी जे काही सूक्त आहे ते म्हटल्या जातं. चौथ्या अध्यायामध्ये मैत्र नावाचं सूक्त आहे, यातील मंत्रांनी सूर्यदेवाला प्रसन्न केलं जातं. सूर्यदेवाला जर प्रसन्न केलं तर आपलं तेज असेल, आरोग्य असेल, सर्व गोष्टी आपल्याला मिळतात. मान, सन्मान, प्रतिष्ठा, इज्जत, मोठे पद, प्रमोशन ह्या सर्व गोष्टी होतात. म्हणून या ठिकाणी चौथ्या अध्यायाचं असं महत्व आहे. आणि पाचव्या अध्यायामध्ये भगवान शंकराची स्तुती आहे. याच्यामध्ये अनेक वेगवेगळे भगवानचे भगवंताची जे काही नावं आहेत त्या नावांचा या ठिकाणी उल्लेख आहे. नमो नमः किंवा याला रुद्रसूक्त असं म्हणतात. तर या ठिकाणी भगवान शंकराचं या ठिकाणी स्तवन आहे, भगवान शंकराची अध्यायामध्ये स्तुती आहे. आणि सहाव्या अध्यायामध्ये महामृत्युंजय जो जो काही मंत्र आहे, त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्, या मंत्राचा सुद्धा या अध्यायामध्ये उल्लेख आहे किंवा तो मंत्र या अध्यायातला आहे. आणि आपल्याला चांगल्या प्रकारचं आरोग्य मिळण्यासाठी या अध्याय म्हटला जातो. आणि त्याच्यानंतर जो काही सातवा अध्याय त्याला जटाध्याय असंही म्हटलं जातं. आणि आठव्या अध्यायामध्ये यामध्ये एकोणतीस मंत्र आहेत, त्यामध्ये रुद्रदेवतेकडून मनातील संपूर्ण इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना केली जाते. चमकाध्याय असेही म्हटले जाते. याचबरोबर या अध्यायाने जे काही ऐहिक परमार्थिक कल्याणासाठी आपल्या सर्व गोष्टी, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी या अध्यायाचं पठण केलं जातं. अशा प्रकारे जर आपण भगवान शंकराला जर आपण अभिषेक केला तर ज्या काही आपल्या अडचणी आहेत त्या नक्कीच पूर्ण, ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतात. आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतात. त्याचबरोबर मग या अध्यायाने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या अध्यायाचं पठण केल्यामुळे मनातील भीती नाहीशी होते, चिंता जाऊन निर्भयता येते, सतत आजारपण दूर होते, जे काही दुर्धर आजार असतील, नात्यामधील मधुरता असेल ती वाढते, आर्थिक अडचणी अशा अनेक गोष्टीसाठी या रुद्राभि रुद्राभिषेकाचं महत्त्व आहे.